फक्त कल्पना करा, मैदानावरचा प्रत्येक चाहता उठून उभा आहे आणि बॉल आला आहे मेस्सीच्या पट्ट्यात. पुढचा Magic Show सांगायची गरज नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे आता काहीतरी अफलातून घडणार आहे. मी किती जरी बोलले नाही सांगायचं तरी सांगणारच, कारण हे परत तुम्हाला कोणी सांगणार नाहीये. एक्क्याऐंशीव्या मिनिटाला बॉल गोट मेस्सीकडे येतो आणि घडतो Messi Magic Show. एक वळण घेतलेला शॉट आणि गोल. हो, पुन्हा एकदा लिओनेल मेस्सीने त्याची जादू दाखवली आहे आणि फक्त जादूच नाही तर इतिहास रचला आहे. इंटर मियामीने नॅशविलवर पाच दोन असा दणदणीत विजय मिळवत प्लेऑफमध्ये आपली जागा पक्की केली आहे आणि त्यात मेस्सीने केली हॅट्रिक. चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओतून कशी घेतली मेस्सीने हॅट्रिक आणि कसा रंगला हा सामना. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहताय A G C sports. शनिवारी इंटर मियामी आणि नॅशविल एस सी हे दोन्ही आमने सामने आले होते. यात अर्जेंटिनाचा सुपरस्टार गोट मेस्सी फक्त गोल करत नव्हता तर इतिहास रचत होता. या सामन्यात इंटर मियामीने नॅशविल एस सीवर दमदार विजय मिळवत प्लेऑफमध्ये आपली जागा निश्चित केली आहे. हा फक्त एक विजय नव्हता तर गोटचा कमबॅक शो होता. अर्जेंटिनाचा सुपरस्टार लिओनेल मेस्सीने या सामन्यात हॅट्रिक केली, ज्यामुळे आता तो मेजर लीग सॉकरचा गोल्डन बूट विनर ठरला आहे. मेस्सीने एकोणतीस गोलसह लॉस अँजेलिस एफ सीच्या बोआंगाला मागे टाकला आहे. सुरुवातीला सामना थोडा गुंतागुंतीचा होता. नॅशविलने काही चांगल्या संधी निर्माण केल्या पण त्यांना गोल करता आले नाहीत. चौतीसाव्या मिनिटाला मेस्सीने जॉर्डी अल्बाच्या पासवरून एक जबरदस्त गोल केला. तेव्हा स्टेडियममध्ये एकच आवाज घुमत होता, तो म्हणजे मेस्सी मेस्सी असा. पण लगेचच नॅशविलने इंटरनॅशनल मियामीला झटका दिला आणि स्टेडियममध्ये घुमत असणारा आवाज एकदम थांबला. सॅम सरीजने हॅनी मुख्तारच्या पासवर हेड मारत स्कोर बरोबरीत आणला आणि पहिल्या हाफच्या इंजुरी टाइममध्ये जेकब शेफलबर्गने आणखी एक गोल करत नॅशविलला दोन एक अशी लीड मिळवून दिली. दुसऱ्या हाफमध्ये मात्र इंटर मियामीने आपल्या गाडीचा गिअरच बदलला. त्रेसष्टाव्या मिनिटाला ल्युइसचा शॉट हाताला लागल्याने रेफरीने पेनल्टी दिली आणि मग मैदानावर आला मेस्सी आणि मग झाला ना मेस्सी मोमेंट शो. मेस्सीने विलिसला चुकवून शांतपणे बॉल नेटमध्ये पाठवला. तेव्हा स्कोर दोन दोन असा सेम झाला. त्यानंतर बॅल्सार रॉड्रिक्सने गोल करून मियामीला आघाडी मिळवून दिली. यामुळे सामना पूर्णपणे मियामीच्या ताब्यात आला होता. एक्क्याऐंशीव्या मिनिटाला पुन्हा एकदा बॉल मेस्सीच्या पट्ट्यात आला. आता मेस्सीच्या पट्ट्यात आलेला बॉल नेटच्या पलीकडे गेल्याशिवाय राहील का?
तर मेस्सीने हा बॉल ट्रॅफिकमधून पुढे घेतला आणि विलिसला चकवा देत कर्लिंग शॉट मारत हॅट्रिक पूर्ण केली. यावेळी स्टेडियममध्ये जणू वेळ थांबली होती. प्रेक्षक उभे होते, खेळाडू चकित झाले होते आणि मेस्सी मात्र शांत होता, कारण त्याच्यासाठी हा नेहमीप्रमाणे सामान्य सामना नव्हता, तर ऐतिहासिक सामना होता. या विजयामुळे इंटर मियामी ईस्टर्न कॉन्फरन्समध्ये तिसऱ्या स्थानावर पोहोचली आहे आणि आता चोवीस ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या एम एल एस कप प्लेऑफच्या पहिल्या फेरीत त्यांचा पुन्हा सामना होणार आहे त्याच नॅशविल संघाशी. म्हणजेच रिव्हेंज मॅच पार्ट टू लवकरच येतोय. तर मित्रांनो, तुम्हाला मेस्सीचा स्मॅश मॅजिक गेम कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच फुटबॉल अपडेटसाठी A G C sports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.